गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, आज आमच्याकडे भरपूर थंडी आहे इकडे आणि ह्या थंडीमध्ये मी आज ग्राउंडला चाललेलो आहे. फायनली आता मी ग्राउंडवर पोहोचलो आहे. आता मला एक 2 ते 3 राऊंड मारायचे आहेत आणि हे ओपन जिम मारायचे आहे. बघा, सकाळी सकाळी लोक कसे रनिंग करतात. तुम्ही पण उठा, रनिंग करा आणि आपलं शरीर सांभाळा. 3 राऊंड मारले, ओपन जिम मारलेली आहे. सकाळी कोण कोण उठतो आणि व्यायाम करतो हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.